तर गाईज, आमचा ब्लॉग बनवून झालेला, तर माझे फ्रेंड्स दाखवले नाही, आता लक्ष यायला दाखवतो. तर ही अवनी, ही तनिष्का, हा धवल आणि ही हर्षिता. तर hello guys, welcome to my new blog. तर आज आहे ना आम्ही खेळणार आहे काहीतरी, तर विचार करतोय. तर हा हा एक मिनिट हा. तर गाईज, या लोकांची मम्मी नाही आली अजून, तर मी पण यांच्यासोबत थांबलो. तर मी काय तिकडे एकटा काय करू, तर यांच्यासोबत थांबलेले मी. तर गाईज ना, आमच्या इथं ना खूप सारे मुलं आहेत, खेळतात, तर त्याच्यासाठी हे एवढे सारे मुलं खेळतात. तर हा तर तिकडे माझा फ्रेंड उभा आहे. तर आम्ही आता सायकलची राईड दाखवतो तुम्हाला, तर चला जरा. तर गाईज, आम्ही आणि आम्ही लोक तर जरा सायकलची राईड करतोय, तर चला जरा बसूया. बटरफ्लाय बघू शकता ना, माझ्या मित्रांनी चॅलेंज दिली की ह्याला पकडून दाखवतो, चला पकडतो. तर गाय तर गाईज, आम्ही आता ना हे राईड घेतोय. माझा मित्र चालू, मी उभं राहिले, एकदम टाईटली फोन पकडलाय. तर चला जरा आपण बघूया राईड कशी असते. अरे, माझ्या पायाला लागते. अच्छी, अरे गुदगुदी, अरे बाहेर गो डप्पी. अरे, स्पीड ब्रेकर आला गाईस, अजून एक स्पीड ब्रेकर अरे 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 अरे. तर आपली राईड इथंच खतम होते, तर बाय बाय. तर गाईज, मला भूक लागलेली, तर मी जेवून येतो. ही एक माझी फ्रेंड आली आहे, तर मी जरा जेवून येतो, मला भूक लागलेली खूप व्हायची. तर बाय. तर गाईज, माझं जेवण झालेलं. तर गाईज, मी आलेलो, जेवलं, जरा जेवण झालं माझं. तर आता सगळे फ्रेंड्स गेलेले घरी. हा? तर गाईज, आम्ही ट्रुथ घेतोय. हे आम- आम्ही एवढे जण सिच्युएशन हे काय घ्यायचं आता?
सिचुएशन भी है.
अरे,
बंद कर.
तर आम्ही जे खेळते तुम्हाला सांगितलं, तर त्याला कसं खेळतात ते पण दाखवतो.
अरे काय काय खेळ?
बॉटल फिरवायची. तर गाईज, ते आपण जे ट्रुथ सिच्युएशन खेळतोय, तर त्याला घ्यायला एक बॉटल लागते, ती हिच्याकडे आहे. ते आपण त्याच्याने खेळतो, तुम्हाला दाखवतो कसं खेळायचं. तर गाईज, आधी ही बॉटल फिरवा लागते आणि त्याच्यावरती पण आली ना. ए, मेरे पे नहीं आई, मेरे पे लाते चल रही है, लाता लाती सब लोग एक दूसरे का लात मार रहे, क्यों क्या मालूम नहीं भाई, मेरे को लात लग रही ना, लेकिन मैं तो मारने लग बैठा हूँ. तर गाईज, या पोरगीला खूप दिवसापासून ता- तहान लागलेली, तर ही खूप दिवसापासून पाणी पिते. तर गाईज, हिला पाणीसोबत खेळायला खूप आवडतं आणि बॉटलमध्ये तर एकदम थोडंसं पाणी तरीही पिते, कसं काय काय माहीत नाही. लेकिन आम्ही जेव्हा आमची बॉटल थोडीशी राहिली असेल, आम्ही पूर्ण भरून घेतो. लेकिन ही आता इतकशी, तर हिला काय समजणार नाही. तर गाईज, मी मी लुडो डाउनलोड केलेला आहे मोबाईलमध्ये. तर हे बघू शकतात, एवढे जण खेळायला आले, एवढे जण खेळायला आले. तिला खेळायचं आहे की थोडाफार मूड नाही. हा तर गाईज, मी जो लुडो डाउनलोड केलेला ना, त्याला डाउनलोड. हा तर गाईज, आम्ही आता ना लुडो डाउनलोड झालाय, तर आता आम्ही खेळतो, मग थोड्याने आम्ही ब्लॉग बनवतो. तर गाईज, आमचा ब्लॉग बनवून झालेला, तर माझ्या फ्रेंड्स दाखवले नाही, आता लक्ष यायला दाखवतो. तर ही अवनी, ही तनिष्का, हा धवल आणि ही हर्षिता. तर गाईज, मी माझा ब्लॉग इथे सेंड करतो. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.